मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवासाठी आलेल्या मैत्रिणींना काय नवीन नाश्त्याचा प्रकार खाऊ घालायचा हा प्रश्न जर तुम्हालाही पडत असेल आणि कमीत कमी वेळेत झटपट, साधी, सोपी आणि त्यासोबतच चविष्ट अशी रेसिपी त्यांना जर तुम्हाला खाऊ घालायची असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. मटार कटलेट्स तुम्ही आधीच बनवून ठेवू शकता आणि मग ऐनवेळी तुमच्या मैत्रिणी आल्या की लगेचच फ्राय करून त्यांना देऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये जवळपास एक ग्लास भरून पाणी मी गरम होण्यासाठी ठेवले. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालूया. त्यानंतर मी इथे एक वाटी जे ताजे मटार आहेत त्याचे दाणे इथे घातलेले आहेत. याऐवजी तुम्ही फ्रोझन मटारसुद्धा वापरू शकता, पण आता मटारचा सीझन सुरू आहे म्हणून मी इथे फ्रेश मटार वापरलेत. त्यानंतर पाच ते सहा मिनिटांमध्येच बघू शकता एकदम मटार आपले इथे सॉफ्ट झालेले आहे. जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर कुकरमध्ये तुम्ही एकदा हे मटार वाफवून घेतले तरी चालेल. बघू शकता छान मऊसूत आपले मटार इथे शिजून आता वाफेमध्ये तयार आहेत. आता हे जे शिजवलेले मटार आहे एका ताटामध्ये मोठ्या काढून घेऊया आणि मी पोटॅटो मॅशरचा इथे वापर करून याला मस्त अशा पद्धतीने मॅश करून घेते आहे, कुस्करून घेते आहे. जर मटार व्यवस्थित शिजलेले नसतील तर मग हे व्यवस्थित मॅश होणार नाही. हवं असल्यास तुम्ही मिक्सरलासुद्धा थोडेसे अर्धवट असे ग्राइंड करून घेऊ शकता. खूप जास्त फाईन पेस्ट करायची नाही, पाणीसुद्धा घालायचं नाही. त्यानंतर मी इथे एक उकडलेला बटाटा याच्यामध्ये घातला आहे. त्यानंतर आपण इथे एक वाटी भिजवलेले जे पोहे आहेत, स्वच्छ एक वाटी पोहे धुवून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण पाच मिनिटांसाठी बाजूला ठेवून ते भिजवलेले पोहेसुद्धा याच्यामध्ये घातलेत. त्यानंतर मी इथे एक मध्यम चिरलेला कांदासुद्धा घातलेला आहे. त्यासोबतच आपण इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक चिरून घातल्यात. त्यासोबतच मसाल्यांमध्ये लाल मिरची पावडर, धने जिरे पूड, हळद आणि चवीनुसार मीठसुद्धा घातलं आहे. हवं असल्यास तुम्ही इथे गरम मसाल्याचासुद्धा वापर करू शकता. त्यानंतर चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि पुन्हा आपण हे सगळे जे मसाले आहेत अशा पद्धतीने याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. सगळे मसाले घातल्यानंतर हातानेच मी व्यवस्थितपणे याचा एक छान डो तयार करून घेतला आहे. त्यानंतर आपण एक स्लरी तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे दोन मोठे चमचे मैदा घेतला आहे आणि अर्धा चमचा मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यामध्ये अगदी पाव चमचा मीठ घातलेला आहे. आता या मैदा आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पातळ अशी स्लरी तयार करून घ्यायची आहे. म्हणजे जे आपण कटलेट नंतर तयार करणार आहोत या मिश्रणामध्ये डिप करून आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. पाणी एकदम खूप जास्त घालू नका. जर स्लरी खूप जास्त पातळ झाली तर आपले कटलेट खूप जास्त कुरकुरीत आणि क्रिस्पी होणार नाही. तर बघू शकता मी तुम्हाला इथे याची कन्सिस्टन्सी दाखवते. याच पद्धतीचं तुम्हाला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण कटलेटसाठीचं जे मिश्रण तयार करून ठेवलेलं होतं हव्या त्या आकारात आता तुम्ही याचे कटलेट्स किंवा पॅटीस बनवू शकता. तर अशा पद्धतीने मी आता इथे थोडेसे रोल करून मस्त असा याला आकार देते आहे. थोडासा लांबट अशा आकारात रोलचा आकार मी इथे दिलेला आहे.
हे जे कटलेट्स आहे अशा पद्धतीने तयार करून तुम्ही आधीच ठेवू शकता आणि मग जेव्हा हळदी कुंकवासाठी तुमच्या मैत्रिणी येतील त्या अगोदर किंवा त्या आल्यानंतरसुद्धा फ्राय करून घेतले तरीही त्याला फ्राय करायला अजिबात वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने तयार केलेले जे कटलेट आहेत मैद्याच्या आणि कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये डीप करून आपण याला वरतून शेवया कोट केलेल्या आहेत. शेवया ज्या आहेत त्या नॉर्मल आहेत. जर तुमच्याकडे शेवया नसतील तर इथे ब्रेड क्रम्सचा वापर केला तरीही चालेल किंवा मग बारीक रव्यामध्ये घोळवून अशा पद्धतीने हे जे मटार कटलेट्स आहे मंद आचेवरती आपल्याला मस्त छान सोनेरी रंग येईपर्यंत आणि वरची जी लेअर आहे ती छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्राय करायला खूप जास्त घाई करायची नाही, कारण कटलेट्स आपले बऱ्यापैकी मीडियम आकारात आहेत, तळायला थोडासा वेळ लागतो. आतपर्यंत छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला सहा ते सात मिनटं छान हे लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहे. बघू शकता मस्तपैकी छान कलर आलेला आहे आणि दुसरीही बॅच मी अशाच पद्धतीने तळून तयार करून घेतली आहे. तर हे हळदी कुंकवासाठी स्पेशल तुमच्या मैत्रिणींसाठी नवीन असा जो नाश्ता आहे किंवा नवीन अशी रेसिपी आहे ती तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम छान मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात, याच्या आवाजावरूनच तुम्हाला लक्षात आलेलं असेल. ह्यासोबत वेगळ्या काही चटण्या किंवा काहीच करायची गरज नाही आहे. तुम्ही टोमॅटो केचपबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर हे जे मटारचे गरमागरम असे कटलेट्स आहे ते तुम्ही त्यांना सर्व करू शकता आणि झटपट साधी सोपी अशी रेसिपी आहे, कमी वेळात तयार होते आणि घरच्या साहित्यात तुम्ही ही रेसिपी आरामात तयार करू शकता. खात्रीने सांगते, तुमच्याकडे जेवढ्या मैत्रिणी हळदी कुंकवासाठी येतील सगळ्यांना हे गरमागरम मटार कटलेट्स खूप जास्त आवडणार आहे आणि तुम्हाला त्या रेसिपीसुद्धा नक्की विचारतील. खूप जास्त छान आणि टेस्टी असे हे कटलेट्स तयार होतात. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ जर आवडला असेल तर रेसिपीला, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching.